शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून केळी पिकाबद्दल असणार आहे आणि आपण पाहणार आहोत की केळी पिकामध्ये जी आपण पानं कापतो ती पानं कापणे योग्य आहे का, पानं आपल्याला कोणती कापायची आहेत, कोणती कापायची नाहीत, पानं आपल्याला कधी कापायची आहेत आणि कधी कापायची नाहीत, तर आणि कापलेल्या पानाची विल्हेवाट आपल्याला कशी लावायची आहे, या सर्व गोष्टींची आपण एकदम सविस्तरमध्ये सोप्या भाषेमध्ये थोडक्या वेळामध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे केळी पीक असेल तर तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विषय आहे केळी पिकाची पाने काढावी का नाही, जर काढावी तर ती कशा पद्धतीने काढावी आणि काढलेल्या पानाची विल्हेवाट कशी लावावी. सगळ्यात अगोदर आपण हे पाहूया की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. आपण काय पाहणार आहोत, शेतकरी केळीची पाने कधी काढावी, पाने कोणती काढावी, कोणती पाने काढू नये म्हणजेच कापू नये आणि काढलेल्या पानांची विल्हेवाट आपण कशी लावायला हवी. तर हे चार मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासून पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, केळीची पानं आपण कधी काढावीत. बघा, केळीची पानाची कापणी जवळपास केळी ज्या वेळेस साडेतीन तीन ते साडेतीन महिन्यांची होते किंवा त्याच्या पेक्षा मोठी होते त्यावेळेस आपल्याला पाने कापता येतात किंवा तो प्लॉट पाने कापण्यालायक होतो. पावसाळ्यात आणि थंडीमध्ये आपल्याला पाने काढायचे आहेत, पण खास करून उन्हाळ्यामध्ये आपल्याला पानं कापायची नाही. कारण का मित्रांनो, ऑलरेडी उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी बाष्पीभवन खूप असतं, केळीच्या झाडामधून असेल, जमिनीमधून असेल, पाण्याचा लॉस खूप होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो त्या ठिकाणी पाण्याचा लॉस टाळायचा आहे आणि केळीच्या बुंद्याला त्या ठिकाणी थोडासा गारवा, सावली मिळेल यासाठी आपल्याला पाणी अजिबात त्या ठिकाणी कापायचे नाही. जर थंडी असेल, जर पावसाळा असेल तर त्याच ठिकाणी फक्त केळी कापण्याचे आपल्याला कामं करायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये अजिबात पाणी कापू नका, पाणी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी बुंद्याला चिटकून राहतात, त्याला काही अडचण नाही. हा, जर त्या ठिकाणी रोगट पाणी असतील म्हणजे सिगाटोका असेल, करपा रोग असेल तरच त्या ठिकाणी नाईलाज म्हणून आपल्याला पाणी कापावे लागतात, अन्यथा पाणी कापायचे नाही उन्हाळ्यामध्ये. पुढे जाऊया. आता कोणती पानं कापली पाहिजे? जी पाने इनॅक्टिव्ह आहेत म्हणजे जी पाने काम करत नाहीत, प्रकाश संश्लेषणचं काही काम करत नाहीत किंवा जी पानं रोगट आहेत तीच पानं आपल्याला कापायची आहेत. निरोगी हिरवी पानं अजिबात कापायची नाही, ठीक आहे. आणि हे सुद्धा पान बघा, आता हे इथून तुटलेलं आहे, पिचकलेलं आहे, परंतु हे पूर्ण पान हिरवं आहे. ह्याचा फक्त जमिनीचा टेकलेला भागच आपल्याला कापायचा आहे. हे पूर्ण पान ज्यावेळेस पिवळं पडेल त्याच वेळेस आपल्याला कापायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जेवढं काही स्टोरेज आहे ते पुन्हा रिव्हर्स आपल्या खोडामध्ये जातं. फक्त जमिनीपासून खालून एक ते दीड फुटाचं हे पान कापायचं आहे. आणि जर पान ह्याच्यासारखं रोगट असेल तर डायरेक्ट इथून कापायचं, एकदम चिटकून नाही, इथून आपल्याला पान कापायचं आहे, अर्धा ते एक फुटाचा दांडा सोडून, ठीक आहे. कोणती पानं कापावी आपण बघितलेलं आहे.
कोणती पाने कापू नयेत? बघा मित्रांनो, ऍक्टिव्ह पानं, जसं की जर हे झाड वरचं आहे, विनाकारण तुम्हाला खाली आडवं येतंय, अमुक होतंय तमुक होतंय, अजिबात ऍक्टिव्ह पान त्या ठिकाणी का-, पान कापायचं नाही. एक पान कापलं की एक तोंड तुम्ही त्या झाडाचं बंद करताय अन्नद्रव्य साठवून ठेवण्याचं. त्यामुळं पाने खूप महत्वाचे आहेत, अजिबात ऍक्टिव्ह पानं कापायची नाहीत, कारण या पानामध्ये अन्नद्रव्य तया-, तयार होत असतं, त्याच्यामुळे झाडाला त्याचा खूप उपयोग होतो. अजिबात असं पान तुम्ही कापायचं नाही. ठीक आहे, पानं कापली, समजा रोगट पानं, इनॅक्टिव्ह पानं आपण कापून टाकलेली आहेत, तर त्याची विल्हेवाट कशी लावायची बघा. जी पानं तुम्ही कापून टाकताय ती आपल्याला एकाड एक सरीमध्ये अशा दोन सरीच्या मध्ये अशा प्रकारे टाकून द्यायची आहेत. एकाड एक, प्रत्येक सरीमध्ये नाही, एक सरी रिकामी, एका सरीमध्ये पूर्ण पानं आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि, आणि टाकलेल्या पानांवरती आपल्याला जैविक बुरशीनाशक आणि डिकम्पोस्ट कंपोस्टिंग बॅक्टेरियाची त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पानं कापता किंवा ही अनावश्यक जी पिल्लं आपण कापत असतो ती कापणी झाल्यानंतर आपल्याला एक साध्या बुरशीनाशकाची बुडापासून ते वरपर्यंत फवारणी संपूर्ण करून घ्यायची आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही पाला टाकलेला आहे त्या ठिकाणी देखील फवारणी करायची आहे. म्हणजेच काय, जिथं जिथं आपण पानं कापतो, जिथं जिथं आपण पिल्लं कापतो त्या ठिकाणी थोडीशी जखम होते, पण झालेल्या जखमेवरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला एका साध्या बुरशीनाशकाची, मग त्या ठिकाणी तुम्ही बावीस आहे, साफ आहे, ब्ल्यू कॉपर आहे, एम पंचेचाळीस आहे, अशा बुरशीनाशकांची फवारणी करू शकता. आणि पाच पा, जो पाला आपण मध्ये टाकलेला आहे त्याच्यावरती आपल्याला जैविक बुरशीनाशक आणि डिकम्पोस्टिंग बॅक्टेरियाची त्या ठिकाणी फवारणी करण्या-, करायची आहे. म्हणजे हे लवकरात लवकर कुजेल त्या ठिकाणी, त्याचं खत मिळेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एकाडे एक सरीमध्ये अशा प्रकारे पाला टाकतो, खूप चांगल्या प्रकारची पांढरी मुळी तुम्हाला या पाल्याच्या खाली चाललेली दिसून येईल. तुम्ही कधीही केळीच्या प्लॉटमध्ये हा पाला खाली व-, उलगडून बघा, तुम्हाला एकदम, अ, पांढऱ्या मुळींची व्हाईट चादर तुम्हाला जमिनीच्या वर त्या ठिकाणी तयार झालेली दिसून येईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये पाहिलेलं आहे की केळीची पानं नेमकी कधी कापायची, केळीचा प्लॉट ज्यावेळेस तीन साडेतीन महिन्याचा होईल तिथून पुढं गरजेनुसार आपल्याला पानं कापत राहायचं आहे. ज्यावेळेस आपण पिलं कापतो त्याच वेळेस बघायचं आहे की एखादं पान जमिनीला तर टेकलं नाही ना, एखादं पाना किंवा रोगट तर नाही ना, अशी पानं आपल्याला त्या ठिकाणी कापायची आहेत. आणि कापलेली पानं दोन, अ, एका एक सरीमध्ये टाकून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कुजण्यासाठी आपल्याला प्रक्रिया करायची आहे. अ, याच्या व्यतिरिक्त, अ, केळीच्या प्लॉटमध्ये पानाच्या व्यवस्थापनासाठी तुम्हाला कुठलाही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.